सांगितलं, असं लिहिलं, टाईप जरी केलं गोमूत्राविषयी तर अमेरिकेसारख्या संस्था रिपोर्ट्स प्रेझेंट करतात, cow urine is a antibacterial, it's a antifungal, it's a antiviral. हे गुगल सांगताय. अमेरिकेतले रिसर्च पेपर्स भारतीय गायच्या गोमूत्राचं महत्व विशद करत असताना सांगतात हे अँटीफंगल आहे, म्हणजे बुरशीच्या विरुद्ध आहे, हे अँटीव्हायरल आहे, हे अँटीबॅक्टेरियल आहे. बॅक्टेरिया म्हणजे असा काही विषाणू, जीवाणू आणि विषाणू, जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया, व्हायरस म्हणजे विषाणू. हे जीवाणू विषाणू बॅक्टेरिया मारायचं जे तंत्र आहे ते गोमूत्रामध्ये आहे. आम्ही I I T बॉम्बेचा रिसर्च करत असताना मी मूळ विषयावरती येतो. मला वॅक्सिन विषयी जास्त काही बोलायचं नाही, परंतु काही डॉक्टरनी सांगितलंय म्हणून सावध करून ठेवतो. आपल्या जवळच्या माणसांना गमू नका म्हणून सावध करतो. पाच रिसर्च पेपर पब्लिश करत असताना त्याचा ऑब्झर्वर मी होतो. भारतीय गोमूत्र भारताच्या व्हायरोलॉजीच्या जिथे या वॅक्सिन्स तयार होत होत्या त्या व्हायरोलॉजीमध्ये करण्यासाठी काय आटोकाट प्रयत्न केले, लाखोनी माणसं मरत असताना नक्की काय होत होतं. मला त्याच्यावरती टीका नाही करायची वेळ, त्यात दौडायचा नाहीये, पण एवढंच सांगतो, काही वॅक्सिन्स या गर्भवती गायीच्या वासराच्या रक्तापासून बनलेल्या आहेत आणि त्या वॅक्सिन दुर्दैवानं आपल्या शरीरात देखील गेलेत. ज्यांनी ज्यांनी कोणी कोणत्या कंपनीची घेतली आज माहित नाहीये. स्क्वॅलिन नावाचं मॉलिक्युल, ग्रामीण भाषा आहे म्हणून सांगतो, स्क्वॅलिन नावाचं एक मूलद्रव्य रेणू, या स्क्वॅलिनचं काम जे आहे रक्ताचं रक्ताभिसरण वाढवणं आहे. वॅक्सिन मध्ये नेमकं तेच होत होतं ना, आपल्याला बूस्टर डोस भेटल्यावर कसं उत्साह यायचा की नाही. कोरोना गेला, परंतु यात काही रॉकेट सायन्स नाहीये. ज्यांनी ज्यांनी वॅक्सिन घेतलंय त्यांचं रक्ताभिसरण होण्याची प्रक्रिया जलद गतीनं सुरू आहे. रक्ताभिसरण होत असताना हृदयाचं काम काय? रक्त शुद्ध करणं आहे ना. जर अधिक गतीनं रक्त आलं तर नक्की कचरा कुठं सापडणार आहे, थांबणार कुठे? आज अचानक माणसं तीस तीस पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षाची माणसं का जात आहेत? त्याच्यामुळे आपल्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा नीट सल्ला घ्या. ज्यांनी ज्यांनी वॅक्सिन्स घेतलेले आहेत त्यांनी सावध राहा. हेच मॉलिक्यूल आपण गाईच्या गोमूत्रात शोधलं हाच रेणू. ज्यावेळी गाईचं गोमूत्र आम्ही तोंडी घेतलं, दुपार नंतर आपण ते औषध दिलेलं आहे. वात पित्त कफ, दुपारी सूर्य माथ्यावरती आहे म्हणजे पित्त आपल्या शरीरातला अग्नी उंचीवरती आहे, संध्याकाळ आहे कफ आहे आणि रात्रीचा वात आहे. तिन्ही वेळी तीन डोस दिलेले आहेत. काय नाहीये त्यात. नाथ संप्रदायाची ही औषधी आहे, तुरटी आहे, खडीसाखर आहे, गोमूत्र आहे, गरम पाणी आहे, देशी गायचं दूध आहे, देशी गायचं तूप आहे. तीन डोस मध्ये सव्वा लाख पेशंट ऑन रेकॉर्ड बरे झालेत कोरोनाचे. त्या गोमूत्रामध्ये या व्हायरसला मिटवायची ताकद होती. दुर्दैवानं अडलं कुठं, मला भारतीय व्यवस्थेवर टीका नाही करायची आहे, परंतु जे काही आंतरराष्ट्रीय स्तरावरती षडयंत्र चाललेले आहेत त्या षडयंत्राचा कोरोनाच्या निमित्ताने थोडासा इथे आढावा घेणं आवश्यक आहे. कारण आपण सर्व शेतकरी वर्गातले आहात, सज्जन शक्ती आहात, एखादं चांगलं रोल मॉडेल आपण इथं उभा करू शकता. आणि ज्या प्रकारे आदरणीय रमेशजींनी ते बोलवलंय तर ते कुठेतरी सार्थकी लागलं पाहिजे म्हणून पोटतिडकीनं मांडण्याचा प्रयत्न करतोय. व्हॅक्सिन मध्ये काय झालं काय नाही त्याच्यावरती पिक्चर बनलेले आहेत, बघू शकता. सरकारची भूमिका काय चांगली काय वाईट काय दोन्ही गोष्टी तिथे आलेल्या आहेत. आंतरराष्ट्रीय शक्ती काय करत होत्या हा माझा आजचा विषय आहे. आज देशभरामध्ये नव्हे तर अवघ्या विश्वामध्ये ज्या पॉवर सेंटर्स उभे आहेत, आज अमेरिका पॉवर सेंटर म्हणून त्यांची शक्ती हीन झालेली आहे. एका बाजूला रशिया पॉवर सेंटर म्हणून उभा आहे, अमेरिका पॉवर सेंटर उभा आहे, त्याचप्रमाणे इस्लामिक जगत आतंकवादी, जेहादी आतंकवाद हे पॉवर सेंटर म्हणून संपूर्ण जगामध्ये उभा आहे. लेफ्टिस्ट थॉट प्रोसेस, डावी विचारसरणी ही एका बाजूला उभी आहे आणि त्याच बाजूला एक खूप मोठी गुप्त शक्ती संपूर्ण जगामध्ये उभी आहे, ज्या शक्तीला संपूर्ण जगातल्या लोकसंख्येवरती नियंत्रण आणायचं आहे. जी शक्ती आमच्या इथे एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये दुष्काळ पडल्यानंतर गव्हामध्ये काँग्रेस नावाचं तण पाठवते, जी आमच्या इथे बिकॉटन उभा करते, कापसाच्या नैसर्गिक बियाणांच्या ऐवजी फॅक्टरीमध्ये तयार झालेलं बियाणं पाठवते, जी शक्ती आमच्या गर्भवती मातांना प्रसव कळा जास्त येऊ नये, सुलभ व्हावेत म्हणून ऑक्सिटॉक्सिन नावाचं इंजेक्शन बनवते, तेच इंजेक्शन कलिंगडाला, दुधीला, म्हशीला जास्त दूध यावं म्हणून दिलं जातं आणि ज्याच्यामुळे आमच्या लहान मुलांच्या, लहान मुलींच्या अल्पवयातच लैंगिक भावना उद्दीप्त झालेल्या आहेत, ती ऑक्सिटॉक्सिन सारखी कंपनी अख्ख्या जगामध्ये नवी मुंबईला एकच कंपनी आहे, जर्मनची कंपनी आहे.
एका एका कंपनीचं बजेट भारतीय अर्थव्यवस्थेच्या पन्नास पन्नास पटीनं मोठं असलेल्या या बजेट असलेल्या या कंपन्या डीप असेट्स म्हणून आज संपूर्ण विश्वामध्ये आत्ता आत्ता कुठे त्यांचे चेहरे समोर यायला लागलेले आहेत. आणि या सर्व कंपन्यांना आपल्या आर्थिक शक्तीच्या आधारावरती राज्यशक्ती, अगदी अमेरिकेची असेल, इस्रायलची असेल, युक्रेनची असेल, काल परवा झालेला बांगलादेशची असेल, भारताची असेल, प्रधानमंत्र्यांना संसदेत सांगावं लागलं हे इकोसिस्टम आम्ही नक्कीच उद्ध्वस्त करू. त्यांनी त्याला डीप ॲसेट्सच्या ऐवजी इकोसिस्टम असं नाव दिलं. ही इकोसिस्टम आज प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आईच्या दुधामधून युरिया आणि पुरुषाच्या शुक्राणूंमधून प्लास्टिक बाहेर पाडायला यशस्वी झालेला आहे. त्या सगळ्या शक्तींसंग लढत असताना भारतीय गौवंश कशा प्रकारे आपल्याला तारू शकतो. एक गीत, खूप सुंदर गीत इथं गायच्या गौमातेच्या स्तुतीपर ते पद्य म्हणलं गेलं. अंगावरती काटे येत होते, डोळ्यामध्ये अश्रू येत होते. अश्रू याचं कारण असं आहे की काय विडंबन आहे बघा आम्हाला लढत असताना. एखाद्या कसायानं जर आमची गाय मारली तर त्याच्या दारात असलेल्या गोट्यातलं वासरू आम्ही नाही मारू शकणार, कारण आम्ही गायीला माता मानतो. ही लढाई सद्गुणांची आहे, पण ती सद्गुण विकृती होऊ नये ह्याची पण खबरदारी घ्यावी लागणार आहे. मुसलमानांना कसाई म्हणून ठोकत असताना शेतामध्ये देखील हिथे रक्त गाळायचं तर इथे घाम देखील गाळावा लागणार आहे. शहरामध्ये आम्ही पंधरा पंधरा हजार नंदींच्या केसेस सुप्रीम कोर्टामध्ये लढत असताना गौवंश हत्याबंदी कायदा नव्हता. आज गौवंश हत्याबंदी कायदा महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असतानाही आमचा शेतकरी नंदी आणि गायी विकतोय. तो नक्की कशाला बळी पडलाय? आम्हीच आहोत ना, दुसरं कोण आहे का? भारतीय गौवंश का रक्षण एवं संवर्धन करके कसाई भी बन सकता है किसान. आमची हिंदू संस्कृती त्या मानवातला दानव मारण्याची संकल्पना रुजू करते. आम्हाला कोणाशी वैर नाही. वसुधैव कुटुंबकम कृण्वंतो विश्वमार्यम. संपूर्ण वसुधा एक परिवार आहे. आम्ही तर जीवो और जीने दो या संकल्पनेतली माणसं आहे. चराचरामध्ये भगवंताचं दर्शन करणारा, अगदी विष देणाऱ्या नागालाही काल परवा आम्ही दूध पाजणार आहे. अशा असणाऱ्या आम्ही कोणाचे विरोधक असू शकत नाही. पण हे कुठपर्यंत? जी शोकांतिका मी आईच्या दुधापर्यंत आणून अनुभवली आहे, ह्याच्या रिपोर्ट्स आहेत, मी काही हवेत नाही बोलत आहे. जर मी I I T सारख्या शास्त्रज्ञांसोबत जर काम करतो याचा अर्थ मी हवेत नाही बोलत आहे. सगळे रिपोर्ट मी माझ्या मोबाईलमध्ये ठेवतो तेव्हा बोलतो.
देशभरातल्या साठ I I टीचे शास्त्रज्ञ गोमूत्रावरती आपल्यासोबत रिसर्च करतायत, तुपावरती रिसर्च करतायत. आणि खूप चांगली बातमी आली असती जर हे कोरोनाची औषधी गोमूत्रामुळे कोरोना बरा होतो. एक हजार करोड रुपयाची आम्हाला प्रस्तावना दिली होती एका फार्मास्युटिकल कंपनी की तुम्ही आम्हाला फॉर्म्युला द्या. का द्यायचा? तुम्ही गोमूत्र सांगा, फुकट घेऊन जा. जर भारतीय गायी गोमूत्रामुळे जर पूर्ण विश्वात तरल्या तर त्या सगळ्या सामाजिक जीवनाचा फलित आहे. नाही तर हजार करोड नेऊन का मड्यावरती घेऊन जाणार आहे का तो पैसा? काय करायचं त्या पैशाचं? त्यांनी गोमूत्र सांगायला नकार दिला, आम्ही फॉर्म्युला द्यायला नकार दिला. जर तो फॉर्म्युला जर देशाने समोर आणला असता तर आज बरंच काही वेगळं चित्र असतं. कारण की आम्ही त्याच्या पाठोपाठ नंदीमूत्रामुळे वंध्यत्वाच्या समस्या दूर होतात हा आमचा प्रोसेसमध्ये असलेला प्रकल्प आहे. गाय आणि नंदी गोमूत्रासाठी कसाही रक्ताच्या ऐवजी जर गोमूत्रासाठी जर बालडी घेऊन बसला तो कशाला कापेल? रोज सोन्याचा अंड देणारी कोंबडी त्याच्या हातात असताना तो कशाला कापेल? कोरोनाच्या दरम्यान पाच हजार रुपये लिटरनं गोमूत्र अर्क आम्ही औषध म्हणून विकलंय. पाच हजार रुपये लिटर. सर्व पैसा गौशाळेत टाकलेला आहे, घरी नाही आणलाय. करोडो रुपयाचा टर्नओव्हर झाला. शंभर शंभर रुपये मध्ये म्हणलं तर त्यावेळी दोन दोन हजार रुपये मध्ये पण औषध आपण विकू शकलो असतो. हे का केलं? गाईचं महत्व वायनाडमध्ये ठरवून त्यांनी गाय आणि वासरू कापलं. गर्भवती हत्तीच्या तोंडामध्ये डायनामाइट दिले. काय वायनाडची स्थिती आहे? वायनाड माहिती आहे की नाही? केरळमधलं वायनाड संपलं की नाही? ठरवून आमच्या शहरामध्ये कसाई गायी कापणार. आध्यात्मिक संत आहेत, गायी कापल्यावर काय होतं हे जर आपण उमजू नाही शकलो. मी त्या शहरात येतो जिथं सिमीचं हेडक्वार्टर आहे, चाळीस टक्के मुसलमान आहे, चाळीस टक्के हिंदू आहे. जमात इस्लामी आणि स्टुडंट इस्लामिक मुवमेंट्स ऑफ इंडियाची ऍक्टिव्हिटी चालणारं शहर, अशा कुर्ल्याच्या शहरातून मी येतो. ठरवून मुसलमान तिथे गायी कापतो. पहिलं गौरक्षकांनी हे बंद केलं पाहिजे. आपले युवा सर्व आहे, जे होईल ते जाईल. गायी कापतो तर त्याच्या मानेवरती कोयता चालवायला आपण कमी नाही केला पाहिजे. हे होणार की नाही होणार? मी आपल्याला विचारतोय, टाळ्यानंतर वाजवा. गायीच्या मानेवर सुरा चालवणाऱ्या कसायाच्या मानेवरती आणि हातावरती सुरा चालवायची हिंमत आपण ठेवता की न ठेवता? तर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणा आणि शिवाजी महाराजांना पूजा ठेवता की नाही ठेवता?
विजापूरच्या दरबारात जात असताना ते छत्रपती शिवाजी महाराज सहा वर्षाचे आहेत, कसाईचा हात अलगदवरती निघालाय आणि त्या हातावरती तलवार चालवणारे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. वडील शहाजी राजे विजापूरच्या आदिल शहाचे मंडलिक आहेत. विचार नाही केला काय होईल माझ्या वडिलांचं आणि माझं, विजापूरच्या दरबारात चाललोय, त्यांच्या राज्यात चाललोय, कसला विचार करता? गायीवरती कसाही हत्यार चालवत असताना नक्की आपण कसला विचार करतोय? जो विचार करतोय तो आमच्या भोगाला येतोय. म्हणून आजचे हे दिवस आम्ही पाहतोय. आम्ही आमचे नंदी कसायच्या दाराला बांधले, आम्ही आमच्या गायी कसायच्या दाराला बांधल्या. तुम्हाला काय वेगळा भोग येणार आहे? तुमच्या गावाला, तुमच्या शहराला वेगळा अध्यात्म मी काय सांगणार आहे? संत सज्जन वरती बसलेत. मित्रांनो, ज्या कंपन्यांचा मी उल्लेख केला अशी एक कंपनी जी भारतामध्ये बियाणं आणते, सीडलेस ग्रेप्स, बियाणं विरहित फळं, बियाणं विरहित अंगूर. आमचा तासगाव चमन प्रसिद्ध आहे पुऱ्या भारतात. मी सांगलीच आहे मूळचा. तासगाव चमन, नाशिकचे अंगूर, द्राक्ष प्रसिद्ध आहेत. सीडलेस ग्रेप्स, मी म्हणलं काय ही संकल्पना नक्की? एकदा बियाणं लावलं की फळ मात्र चवीनं खायची, पण त्या फळाला मात्र बी येत नाही. जे फळ तुम्हाला बीज देत नाही ते बीज, ते फळ तुमच्या अंगामध्ये बीज निर्माण करेल का? कसा हिंदू नपुंसक होणार नाही? हम दो हमारे एक, अगर एक नहीं हुआ तो कुत्ता भी हमारे लिए नेक. अरे कुत्रा घेऊन जगणारी माणसं आहेत आता इथं. इथं मुसलमान चार चार बायका करणार आहेत, पंचवीस पंचवीस पोरं काढणार आहेत. आम्ही हम दो हमारा एक वही नेक, आम्हाला त्यांच्यावर बोलायचंच नाही. प्रकृती बहुपत्नीत्वाच्या बाजू असताना आम्ही रामराज्य स्वीकारलं, रामाचा आदर्श स्वीकारला. छत्रपती शिवरायांच्या राजकारणापोटी का होईना आठ पत्नी होत्या. मुसलमान कॉम्प्रोमाइज करतोय का? आम्ही नक्की कुठं चुकतोय ह्याचं आत्मचिंतन करण्याची वेळ आहे. मी काही बहुपत्नीत्व करा ह्याच्या समर्थनात नाहीये, पण आमच्या पोरी ज्यावेळी लव जिहादच्या शिकार होतात त्या पोरींना परत आणताना हिंदूंनी जर त्यांना बहीण म्हणून नाही, त्यांच्याही गरजा आहेत, दुसरी पत्नी म्हणून ठेवलं. राज्यघटना जर मुसलमानांना असा न्याय देते, आम्ही आमच्या गेलेल्या लेकी परत सुना म्हणून का नांदवायला कमी पडतोय? हजारो मुली लव जिहादच्या शिकार झाल्यात. काय त्यांचं करायचं? त्या मुलींचं पुनर्वसन कसं करायचं? भगवान श्रीकृष्णानं सोळा हजार नारी त्यांचं पुनर्वसन म्हणून स्वीकारल्या, वासना म्हणून नाही स्वीकारल्या. एकीकडे ही आमची आई संकटात आहे, एकीकडे गाई संकटात आहे. आमचा देश कसा काय मग उभारणी येईल हो?
गौ संवर्धन करत असताना गौशाळा ही तशी धनिक संकल्पना आहे. गाई खरं शेतकऱ्याच्या गोठ्यात सुखी आहे. ज्या शेतकऱ्याच्या गोठ्याला गाई आहे त्या घरातलं जरा मला दारिद्र्यता दरिद्र ते घर दाखवा बरं जरा मला. अरे जर तो शेतकरी आजार पडला, ती रानात जाणारी गाई पाला तोच खाते जे त्या शेतकऱ्याच्या आजाराला उपयोगी असेल असं पाला खाते आणि दूध देते. म्हैस दहा महिने दहा दिवस आहे, बकरी सहा महिने सहा दिवस आहे, गौमाता एक मात्र असं आहे जी नऊ महिने नऊ दिवस आपल्या पाडसाला म्हणून एखाद्या लेकराची आई जरी गेली अचानकपणे तर त्या लेकराला गाईचं दूध देण्याची प्रथा आहे. उगाच गौमाता नाही म्हणलं, त्यांनी पद्यामध्ये म्हणलं धरती आणि गाव गौमाता ही सगळ्या जगाचं कल्याण करणार, ते असं कल्याण करणार आहे. त्याचं विज्ञान म्हणजे विस्तृत ज्ञान जर आम्ही समजून घेतलं तर मला असं वाटतं जगत कल्याण दूर नाहीये. एका बाजूला पुरुषार्थ प्रकट करत असताना कसाया संघ लढताना जमिनीमध्ये जरा ट्रॅक्टर काही काळ का होईना, पूर्ण आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे, लगेच जमीन सेंद्रिय करायला गेला होणार नाहीये, पण भविष्य उज्ज्वल आहे. आज सिक्कीम सारखं राज्य पूर्ण सेंद्रिय शेती करतं. सुभाष पाळेकरांचे काही प्रयोग यशस्वी आहेत, काही प्रयोगामध्ये प्रश्न आहेत, पण जगभर नव्हे तर देशभर आज ते प्रयोग शेतकरी स्वीकारताना दिसतायत. याच प्रकारे गुजरातचे आणखी एक आहेत गोपालभाई सुतारिया, गोकृपा अमृतम नावाचा एक प्रयोग पंचगव्य चिकित्सेवरती आज शेतामध्ये आलेला आहे. युट्यूबवरती सगळं उपलब्ध आहे, याचा उपयोग करा. भारतीय शेती देशी गाईच्या आधारावरती करा, देशी नंदीच्या आधारावरती करा. विकण्यापुरतं नाही, स्वतःच्या खाण्यापुरतं तरी भारतीय गाईच्या आधारे जर आम्ही शेती करू शकलो, तिथे घाम गाळताना यशस्वी झालो. सुरुवातीला दहा टक्के देशाचे प्रधानमंत्री सांगतात युरियाला आज पटकन टाळता येत नाही. सव्वा lakh metric ton urea R C F मध्ये तयार होत आहे, रोज सव्वा लाख मेट्रिक टन युरिया. असं असताना प्रधानमंत्र्यांनी त्याच्यावरती एक तोडगा दिला, कमीत कमी युरिया टाकताना नीम कोटिंग, निंबोनीच्या लिंबाच्या पाण्यामध्ये डुबवून तो वापरा. सुरुवातीला दहा टक्के, नंतर वीस टक्के, नंतर पंचवीस टक्के, नंतर पन्नास टक्के. विकायला विष आहे. त्या आमिर खाननं सत्यमेव जयते नावाचा एक कार्यक्रम केला. त्या सत्यमेव जयतेमध्ये पंचनद का पंजाब, अमृतसरवरून जोधपूरला रोज एक कॅन्सरची ट्रेन जाते. या कॅन्सरच्या ट्रेनचा उल्लेख आहे. कॅन्सरची ट्रेन का जाते? सगळ्यात जास्त फवारण्या आणि सगळ्यात जास्त आज पंजाब मधली माणसं भारत सोडून कॅनडा, अमेरिका आणि युरोपमध्ये राहत आहेत. याचं कारण पंजाब मधली शेती शेवटचा आचका देते. या युरिया सुपलानं पाच महिन्याचं पीक जर अडीच महिन्यात आपण काढणार तर काय होणार शेतीचं?
पहिलं आसमानी आणि सुलतानी एकत्र होतं. आज सरकार काय ना काही मदत करताय. आपल्या पुरुषार्थाच्या आधारावरती शेती करणारे आम्ही सगळी माणसं. माझी स्वतःची दहा एकर शेती आहे. लहानपणी ढेकळं पोटणे इतपत आमची क्षमता होती. आम्ही गावी येऊन नाही बसू शकलो. आमच्या पाच पिढ्या आमच्याकडे पाणी नाही. आमच्या भागातला माणूस अख्ख्या देशभर सोनगलाईमध्ये, आमच्याकडे पाणी नव्हतं. आता पाणी आलं, आम्ही शेतीला परत सुरुवात केली. देशी गायच्या आधारावरती शेती जर आम्ही साधली, जोडधंदा अन्य काही असू शकतो, ही शेती आपल्या परिवाराला, आपल्या गावाला एक आदर्श म्हणून आध्यात्मिक, सामाजिक, कृषीचं, शैक्षणिक नाना प्रकारच्या ऊर्जा, ज्या ऊर्जांचा अजून अभ्यास होतोय, अशा ऊर्जा गौमातेच्या संघटित प्रयत्नामुळे आपल्या गावामध्ये येऊ शकतात. अशी गावं आदर्श ठरू शकतात. आणि मला असं वाटतं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने संत सज्जन शक्तींच्या सात्विक शक्ती गौमातेच्या विषयीचा हा संकल्प, कारण ते प्रचंड घाम गाळणे, मी समजतोय हे सोपं नाहीये, शेती सोपी नाहीये, हे मी अगदी अंतःकरणापासून मी मान्य करतोय. पण शेवटी पर्याय दुसरा काय नाहीये. या परकीय आक्रमणापासून, या कंपन्यांपासून जर वाचायचं असेल, आपल्या राखेमध्ये आपल्या बिया सुरक्षित असल्या, आपलं बीज आपल्या राखेत सुरक्षित असलं पाहिजे. खतांपासून, गाईच्या शेण गोमूत्रापासून, नंदीच्या शेण गोमूत्रापासून शेती झाली पाहिजे. तुम्हाला जे जे प्रयोग यशस्वी करायचे असतील, कोल्हापूरमध्ये देखील मठ आहे, स्वतः तिथले संत पाचशे साडेपाचशे एकरमध्ये त्या मठामध्ये पूर्ण याचं प्रशिक्षण देण्याची व्यवस्था आहे. आपल्या देवगिरी प्रांतात पण याची व्यवस्था आहे. आपला एक कार्यकर्ता, कित्येक कार्यकर्ते याच्यावरती पूर्ण वेळ काम करतात. आपल्याला जी जी ही सर्व संघ देखील उपलब्ध करू शकतं, विश्व हिंदू परिषद उपलब्ध करू शकतं, संघाचा गौसेवा आयाम हे उपलब्ध करू शकतं. आणि असे अनेक संत सज्जन या विषयावरती काम करतायत. त्याची संपूर्ण लिंक देण्याची जबाबदारी नक्की इथले स्थानिक कार्यकर्ते घेऊ शकतात. मी सिक्कीमचा ओझरता उल्लेख केला आणि भविष्य का उज्ज्वल आहे सांगतो. किती जरी आक्रमक असले तरी असे संत सज्जन या प्रकारे जागरणाचे कार्यक्रम करत असल्यामुळे आणि आपल्यासारखी सज्जन शक्ती नक्कीच इथनं प्रेरणा घेऊन पुरुषार्थ प्रकट करते, त्याच्यामुळे आज दक्षिणेमध्ये जैविक शेतीवरती पिक्चर बनायला लागले. सिक्कीम सारखी राज्य जसं मी उल्लेख केला, आज माणसं जागृत होऊन अगदी पिक्चरचे फिल्म इंडस्ट्रीमधली मंडळी देखील स्वतःच्या फार्म हाऊसमध्ये जैविक शेती करू लागले. आणि हळूहळू हळूहळू भगवंत करो भारतीय किसान संघ याचा अर्धवे ठरो, भारतीय किसान संघाच्या माध्यमातून हे अभियान, ही चळवळ बनून देशभर संघशक्ती कलियुगे जे पाचशे वर्षात नाही जमलं, तीस वर्षात राम मंदिरच्या निमित्ताने संघानं करून दाखवलंय.
त्यामुळे संघ शक्ती कलियुगे, कलियुगामध्ये ही संघ शक्ती भारतीय किसान संघाच्या रूपाने शेतकऱ्यांसोबत आहे आणि ही शक्ती शत प्रतिशत संतश्रीच्या आशीर्वादाने हा संकल्प यशस्वी करणार ही आशा व्यक्त करून आपल्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय भारत, जय श्रीराम.